दिनांक 1 डिसेंबर. आईच्या वात्सल्यातून उगवलेलं शिक्षण. प्राचार्य डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर सुलभा प्रशांत पाटील. इतिहास खोल खोल खणत गेलो की हरवलेले, दबलेले, लपलेले अनेक विलक्षण आणि विचक्षण क्षण सापडतात. पण हवे असलेले सगळेच क्षण सापडत नाहीत. तर्कानंच ते मनाच्या चिमटीत हळूच पकडून ठेवावे लागतात. हव्या असलेल्या क्षणांनाही मनाच्या चिमटीत राहायला आवडत असतं. हव्या असलेल्या क्षणांनाही मन हवं असतं. ह्या क्षणांनाही मनाच्या इतिहासासारखाच इतिहास असतो. माणसाच्या इतिहासातला पहिला वहिला ऐतिहासिक क्षण कोणता असेल? माणसाला माणसाचा सुगंध सापडल्याचा, की मातीनं माणसाला पेरणीची हाक दिल्याचा, की माणसाला भाकरीचा सुगंध सापडल्याचा? कोणता तरी एक क्षण पहिला वहिला ऐतिहासिक क्षण नक्कीच असणार. पण ह्या पहिल्या वहिल्या ऐतिहासिक क्षणाला अधिक ऐतिहासिक करणारा क्षण कोणता असेल बरं? शिक्षणाचा? होय, नक्कीच शिक्षणाचा. निसर्गातून आपल्याला जे मिळतंय ते स्वतःत भरभरून घेण्याचा आणि इतरांना भरभरून देण्याचा. हा शिक्षणाचा वत्सल क्षण पहिल्यांदा आईलाच गवसला असणार. वत्सल लक्षणांनाही आईच हवी असते. आईशिवाय जन्मही घेता येत नाही आणि जगताही येत नाही ना. आईच्याच वत्सल्य भावनेला पहिल्यांदा शब्दध्वनी सापडला असणार. ध्वनीला सुद्धा शब्दरूप घेण्यासाठी आईच्याच कंठातलं गर्भाशय लागत असतं. आईच्याच भावनेला सगळ्यात आधी शब्दांची अक्षरचिन्ह सापडली असणार. होय, जन्म घेण्यासाठी अक्षरचिन्हसुद्धा आईच्याच वत्सल्य पदरात पडली. होय, आईच्याच वात्सल्यानं शिक्षणाला जन्म दिला आहे. शिक्षणाला भरवलं आहे, वाढवलं आहे. शिक्षणाला विचारांचा, सुगंधाचा, चैतन्याचा, प्रकाशाचा, संस्कृतीचा, संस्काराचा, सर्जनाचा अनुवंश शिक्षणानंच दिलेला आहे. आईच्या वात्सल्यातून उगवलेलं आणि आईच्या अनुवंशानं शाश्वत झालेलं शिक्षण मग सगळ्यांसाठीच असतं. आईच्या ममतेनंच ते सगळ्यांना साद घालत असतं. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या आईची, वात्सल्याची, विचारांची, सुगंधाची, चैतन्याची, प्रकाशाची, संस्कृतीची, संस्काराची, सर्जनाची. शिक्षणातली ही साद असते शिक्षणातल्या मृदगंधाची, निसर्गाची, आकाशाची, आभाळाची, पावसाची, इंद्रधनुष्याची, पेरणीची. शिक्षणातली ही साद असते शिक्षणातल्या भाकरीची, भुकेची, वेदनेची, जखमेची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या चांदण्यांची, नक्षत्रांची, सागराची, झाडाची, पानाफुलांची, प्राण्यांची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या वहीची, पुस्तकाची, पाटीची, लेखणीची, शाळेची, घराची, गावाची, देशाची, विश्वाची.
शिक्षणातली ही साद असते शिक्षणातल्या कथेची, कवितेची, नाट्याची, निबंधाची, चित्राची, नर्तनाची, रेषांची, रंगांची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या ज्ञानाची, विज्ञानाची, प्रयोगाची, संशोधनाची, शोधनाची. शिक्षणातली ही साद असते शिक्षणातल्या क्रीडेची, खेळाची, कीर्तनाची, संकीर्तनाची, मनाची, हृदयाची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या अक्षरांची, शब्दाची, अर्थाची, शाश्वताची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या इतिहासाची, वर्तमानाची, भवितव्याची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या शिक्षकाची, विद्यार्थ्याची, फळ्याची, शाळेची, शाळेतल्या घराची. शिक्षणाची ही साद असते शिक्षणातल्या माणसाची. माणसाच्या ह्या सादेला माणसानं भरभरून दाद द्यायची असते. माणसातल्या शिक्षणाला आणि शिक्षणातल्या माणसानं माणसांना वाढवायचं असतं. शिक्षणाला हवं असलेले मूल्यांचं अक्षरदान माणसानं शिक्षणाला भरभरून द्यायचं असतं. आईच्या वात्सल्यातून उगवलेल्या शिक्षणाचं ऋण फेडायचं असतं. ह्यासाठीच तर आसुसलेला आणि आतुरलेला असतो आजचा आणि खरं तर रोजचाच लोकशिक्षक दिन.